ग्रेट महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ लवकर पाहता येतील. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहतात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. आज आपण आहे नवीन माहितीसोबत, नवीन उद्योगधंद्याच्या माहितीसोबत व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत. तर कोरोनानं आपल्याला एक सांगितलं आहे की कोणताही जो नोकरी आहे, कोणतीही नोकरी आहे ते कायमस्वरूपीची नाही आहे आणि ते आपल्याला कायमस्वरूपी टिकून राहणारी नाही. तर आपण घर बसल्या तुम्ही न नोकरी करत साईटला बिझनेस करू शकतोय घर बसल्या. ती तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, तुमची बायको असेल, तिला घेऊन तुम्ही हा व्यवसाय करू शकता. तिला एक हा माल जर तुम्ही तिथं तिला दिला तर ती स्वतः एक कमवू शकते आणि तुम्ही पण एक हा जर तुम्ही सेटअप झाला, तो बिझनेस वाढला तर तुम्ही तुमचा स्वतःचा पण एक मोठा कापड उद्योग करू शकता. तर तो उद्योग कापड उद्योग आहे. तर आपण आता आहे अजमेरा fashion हाऊस जे आहे सुरतमध्ये. सुरतमध्ये आता जो विभाग आहे तो विभाग आहे नाईटी नाईट ड्रेस आहे त्यासोबत आहे. तर आपल्याला आपण जाणून घेणार आहोत, आता ह्या माहिती घेणार आहोत काय इथं कसं आपल्याला ते विक्रीसाठी दिले जातं. आणि आपण तर त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपल्यासोबत आता त्यांचे जे वैष्णवी मॅडम आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर तुमचं सर्वप्रथम चॅनलवर आपल्या स्वागत.
Thank you very much. आणि तुमचंही स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये.
बरं मॅडम, तुमचा इथला पत्ता एकदा परिचय पूर्णपणे द्या.
अजमेरा fashion सुरतमध्ये आहे. सुरत जेव्हा तुम्ही येतात तर सुरत रेल्वे स्टेशनहून तीन किलोमीटर दूर रघुकुल टेक्स्टाईल मार्केट आहे. तिथे आल्यानंतर आपल्याला गेट नंबर तीनने सेकंड क्रॉसने लिफ्ट नंबर पंधराने थर्ड फ्लोअरवर यायचं आहे. नसला नसलं समजलं तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आहे, तुम्ही डायरेक्ट तो घेऊ शकतात किंवा गुगलवर सर्च करून इथे येऊ शकतात.
हम्म बर. आता जो विभाग आहे तो विभाग कोणता आहे?
आता पर्टिक्युलर आपण मोस्ट कम्फर्टेबल डिपार्टमेंटमध्ये आहेत.
हम्म हम्म
आता कम्फर्टेबल का म्हटलं मी, कारण की हा नाईटीचा डिपार्टमेंट आहे, खास करून फिमेलसाठी.
हम्म
आपण पाहिलं असेल आपल्या घराच्या लेडीज जे आहेत त्यांना नाईटी किंवा night dress, gown, night gown ज्याला म्हणतात, ते सगळ्यात जास्त आवडीचं आपण म्हणतो आउटफिट असतं, तर तेच आपण पाहणार आहोत.
हम्म हम्म
आणि कोणती अशी गृहिणी जी घरी बसून पण काही विकू इच्छित आहे ना, तर ह्या वस्तूचा ती सेल करून छान असा नफा मिळवू शकते.
हम्म बरोबर.
हां,
घर बसल्याचा हा एक चांगला उद्योग आहे.
चांगला उद्योग आहे.
आणि हम्म हम्म हम्म
फॅन्सी असो, कॉटन असो, होजियरी, लायक्रा, साटीन, दरेक कापडावर तुम्हाला आमच्या इथे अशा प्रकारच्या नाईटी जे मागे सॅम्पल लावलेले आहेत हे मिळतील.
हम्म कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये परत हळूहळू जसं आपला सेटअप पूर्ण होईल तसं आपण वाढवू शकतो.
बिलकुल सर. आता कसं आहे ना, आपल्याला एक जर का आपण नवीन सुरुवात करत आहेत तर थोडं रिस्क तर घ्यावं लागतं, राईट?
हम्म बरोबर.
तेव्हाच तर आपलं पुढे जाण्याचे चान्सेस वाढतात.
हम्म बरोबर.
तर पंधरा ते वीस ते पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्ट करा सुरुवातीला आणि त्या अमाऊंटमध्ये तुम्ही थोड्या थोड्या व्हेरायटी ठेवा.
हम्म
थोडी साडी, थोडी कुर्ती, थोडी नाईटी, थोडे माणसांचे कपडे, शर्ट, टी शर्ट किंवा थोडे लहान मुलांचे कपडे.
हम्म हम्म
आणि तुम्ही ते अमाऊंट ते वस्तू ठेवल्यानंतर सेल करणं सुरू करा. आणि तेव्हा जेव्हा घरून विकाल तर कस्टमर कोण असतील? आजूबाजूवाले, आपले नातेवाईक, आपले फ्रेंड्स आणि त्यांचे फ्रेंड्स.
बरोबर. हम्म
एवढे आपले कस्टमर बेस. तर तुम्ही ओळखून घ्या आहे की तुमच्या एरियामध्ये कोणती वस्तू चालते.
आणि यासोबत एक आपल्या सगळ्यात जवळचा मित्र आहे, त्याचा आपण वापर करू शकतो, तो म्हणजे social media. Social media social मीडियाच्या माध्यमातून तुम्ही एक स्टेटस जरी ठेवला तर तुमचा लाखोमध्ये आपण बिझनेस उलाढाल करू शकतो.
बिलकुल बिलकुल राईट तुम्ही बोलले.
कारण एक सोशल मीडियाची काय पॉवर असते ते तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही जाणून घ्या आणि एक तुमचा बिझनेस करत असाल तर तो सोशल मीडियाला लगेच जॉईन करा.
बिलकुल बिलकुल
आणि एक स्टेटस तुम्ही दुसरं फालतू ठेवण्यापेक्षा एक बिझनेसचं ठेवलं तर एक त्यातून तुम्ही सुद्धा पैसे कमवू शकता. एक हं, हं.
बिलकुल सर, स्टेटस असो किंवा इंस्टाग्राम, फेसबुक, जे सोशल मीडिया हँडल आहे ना ते वापरणं तुम्ही जर वापरत असाल तर थोडा या बिझनेस पर्पजने वापरा तुम्ही.
बरोबर. हं. बरोबर.
हो तर
बिझनेसमध्ये याला ॲड करू शकताय.
बिलकुल सर. चला आपण सगळ्यात आधी पहिलं सॅम्पल पाहूया, ते नाईटीचं, नाईटी कम कुर्ती आपण म्हणू शकतो, कारण की याचा लुक आहे ना गाऊन, प्रॉपर जो गाऊन आहे त्याच्या हिशोबाने फ्री साईजमध्ये आहे.
हं. हं.
मागे बांधण्यासाठी दोन केसनीही देण्यात आलेले आहेत. हे पहा, हे दोन केसनी आहेत, तर याचा खूप छान असा लुक मिळतो.
हं.
आता सर फास्ट मी व्हेरायटी दाखवेल तुम्हाला, कारण की नाईटीमध्ये डिझाईन आणि कपड्यात फरक असते.
बरोबर. हं.
बाकी याच्यामध्ये ना असं नसतं की कोणती अनारकली नाईटी, <laughs> कोणती चिकनकारी नाईटी.
हं. हं, हं.
हे कम्फर्टेबल वस्तू आहे म्हणून आपल्या बायका याला सिम्पल घालणं पसंत करतात. जसं हे पोल्का डॉट्स, मोठी साईज आणि यावर इथे चैन देण्यात आलेली आहे.
हं.
चैन म्हणजे प्रॉपर चायना चैन यामध्ये नाही, प्रॉपर चांगल्या क्वालिटीची चैन आहे.
हं.
यावर स्टिकर लावला आहे म्हणून मी याला खोलू नाही शकत, पुढची दाखवेल. चला अजून जाऊया. याची प्रिंटिंग तुम्ही पहा सर, कलर एकदम I catching आहे, प्रिंटिंग सोबर आहे आणि इथे बी चैन आहे.
बरोबर. हं.
आणि याला म्हणतात फीडिंगची नाईटी. जेव्हा लहान मूल जन्माला येतं आणि त्याच्या जे मदर नाईटी ज्याला म्हणतात फीडिंग नाईटी, ती ही फीडिंगची नाईटी आहे. त्याच्या हिशोबाने चला अजून एक जाऊया पुढे.
तुमच्याकडे व्हरायटीज यामध्ये भरपूर उपलब्ध आहेत का?
हो सर, एनी टाइम आमच्याजवळ पाच हजारापेक्षा जास्त व्हेरायटीज असतात. मी एक्झाम्पल देते. आता आपण इथून पाहणं सुरू करू आणि हे पूर्ण काउंटर एकदा मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे, म्हणजे पूर्ण एकदा लुक दाखवू इच्छित आहे.
बरोबर.
तर भरभरून कलेक्शन आहे. ह्या बाजूला तुम्ही पाहाल इथे आहे, ह्या बाजूला, ह्या बाजूला पूर्ण काउंटर पूर्ण हॅवी मिळतं तुम्हाला.
हं.
चला अजून एकदा पाहूया फ्लावर प्रिंटेड नाईटी. हे पहा, पूर्णपणे फ्लावर प्रिंटेड नाईटी आहे. आणि सर याच्यावर जे काम आहे ना, हे काम पहा, हे एम्ब्रॉयडरीचं काम आहे.
हं. हं, हं.
प्रॉपर एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे. पॉकेट इथे देण्यात आलेलं आहे, पॉकेट सोबत ही वस्तू मिळते. आता पुढे आहे होजियरीची नाईटी. हा होजियरी मटेरियल आहे आणि हा जो आहे ना कपडा एकदम मऊ आहे. तुम्ही जर फील कराल तर तुम्हाला कळेल की हा नऊ मऊ कपडा आहे आणि स्ट्रेचेबल आहे.
हं, बरोबर.
आता पुढे थोडी फॅन्सी आयटम, साटिनची नाईटी.
साईज काय असते यामध्ये?
सर तुम्हाला जर कोणी असं सांगेल की सा आमच्याजवळ नाईटीमध्ये स्मॉल साईज आहे, मीडियम आहे, लार्ज आहे, तर ते खोटं बोलतायत.
हं, हं. हं.
<laughs> नाईटीमध्ये मेन एक फ्री साईज असते, एक जम्बो साईज असते. आता जम्बो साईज म्हणजे जे एक एक्स्ट्रा वेट असतं त्यांचं, ओव्हर वेट असतं त्यांच्यासाठी एकदम जम्बो साईजची नाईटी असते, एकदम कम्फर्टेबल. आणि जे नॉर्मल स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेलला पाहिजे त्या ह्या नाईटी.
ह्या साईजची असते. आणि पर्टिक्युलर जर कोणी पर्टिक्युलर कस्टमरला हवं असेल ते स्टिचिंग करतात, पण नाईटी जी आहे ना ह्या साईजमध्ये येते.
सेटमध्ये किती पीस येतात आणि कसं आहे ते?
सर कोणतं सहा पीसेसचं, कोणतं आठ पीसेसचं, कोणतं दहा, कोणतं बारा, कोणतं अशा नंबर ऑफ पीसेस जे आहेत ते अलग अलग असतात.
हं,
आता हे पहा, हे कॉटन होजियरी मिक्स आहे.
हं,
आणि सर कपडा तुम्ही या- ही फीडिंगची नाईटी आहे, म्हणजे ही जी चैन आहे ना लहान मुलांना दूध पाजण्यासाठी जी जी नाईटी येते ना ही ती नाईटी मी पूर्ण तुम्हाला चैन दाखवत आहे. ही प्रॉपर फीडिंगची नाईटी आहे. अजून एक दाखवते, हे पहा. आता याची सर प्रिंटिंग पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे, आय कॅचिंग प्रिंटिंग आहे. कपडा जसं मी सांगू कपडे आम- आणि रेंज मी एक स्टार्टिंग रेंज सांगू इच्छित आहे.
हं.
त्र्याहत्तर रुपयापासून आमच्या इथे सुरुवात आहे नाईटीमध्ये, त्र्याहत्तर रुपयापासून सेवन्टी थ्री ते होलसेलमध्ये. इम्पॉर्टंट गोष्ट सर, सिंगल पीस कुणाला मिळणार नाही, ओनली होलसेलमध्ये मिळेल.
याचं कॅटलॉग वगैरे असतं का?
हो सर, आम तुम्हाला जर कॅटलॉग पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला आन्सर देऊ.
हं. स्क्रीनवरील नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला हाय टाकलं तर तुम्हाला ते कॅटलॉग पण सेंड करतील.
हो बिलकुल सर, कारण की मी इथे प्रयत्न करते तुम्हाला आयडिया येईल, जर एवढा जास्त असेल तेवढा आयडिया, कारण की सगळंच एकाच व्हिडिओ दाखवणं पॉसिबल नाही.
हं. बरोबर. बरोबर.
आमच्याकडे साडी आहे, kurti, lehenga, nightie, dress material, लहान मुलांचे कपडे, मेन्स वेअर, म्हणजे भरभरून व्हेरायटी आहे.
हं, हं. हं.
Dupatta, ladies undergarment, blouse, petticoat, भरभरून व्हेरायटीज आहे. म्हणून मी रिक्वेस्ट करते तुम्हाला पाहायचं असेल कलेक्शन तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. जशी ही नाईटी पाहा सर, ही जम्बो साईजची नाईटी आहे, म्हणजे ही एक्स्ट्रा याची साईज आहे, तर याला म्हणतात जम्बो साईज.
हं. काही महिला घर बसल्या ह्या मागवू शकतात का?
हो सर, आरामाने मागवू शकतात. त्यांच्यासाठी तुम्हाला कसं करायचं आहे, डायरेक्ट आमच्याशी संपर्क करायचा आहे, स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉल करून.
हं, हं.
आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता देण्यात येईल सर, त्या ठिकाणून तुम्ही घेऊ शकता.
हं.
आता पुढे आपण नाईट सूट पाहणार आहोत. नाईट सूट म्हणजे हा पहा, हा सूट आणि ही त्याची बॉटम, आणि हे लॉंग स्लीव्समध्ये आणि त्याच्यासोबतची ही कॉन्ट्रास्ट फ्लावर प्रिंटेड बॉटम.
हं.
त्याच्या हिशोबाने सर थोडी याच्यामध्ये साईज मिळतील तुम्हाला, स्मॉल मिळेल, लार्ज मिळेल, एक्सेल मिळेल, डबल एक्सेल.
हं.
जसे की हे पहा, हे तुम्हाला कॉलरवालं पाहिलं असेल तुम्ही, ही फॅन्सी आयटम आहे.
हं.
आणि त्याच्यासोबत हे पहा, म्हणजे किती सगळं वेगवेगळं कलर कलेक्शन आहे. याच्यामध्ये बी cotton, hosiery, rayon, lycra, satin अशा वेगवेगळ्या कपड्यावर वस्तू मिळते.
हे पूर्णपणे होलसेल रेटमध्ये मिळेल आपल्याला.
सर हे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये होलसेलमध्ये तुम्हाला मिळेल, म्हणजे दोघांमध्ये फरक असतो, कारण की मॅन्युफॅक्चरिंग रेट म्हणजे आम्ही स्वतः या वस्तू इथे बनवतो आणि डायरेक्ट तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
हं. हं. हं.
हो, तुम्ही जर इंटरनॅशनली जर तुम्ही आउट ऑफ इंडिया राहत असाल आणि तुम्हाला तिथून जर ही वस्तू ऑर्डर करायची आहे ना, तरी पण तुम्ही करू शकतात. ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये शिपिंग अवेलेबल आहे. बट शर्त ही आहे, ओनली होलसेल, सिंगल पीस नाही.
हं. मॅडम, तुम्ही अ, जे हे करतात म्हणजे नवीन ह्या व्यवसायाकडे येणार आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल आणि तुमचा वैयक्तिक काय अनुभव सांगाल?
सर, माझं असं म्हणणं आहे ना, कोणती बी जी महिला आहे ना, तिला फायनान्शियली इंडिपेंडंट राहायला हवं.
हं. बरोबर.
म्हणजे तुमचे पप्पा, तुमचे जे वडील आहेत ते किती पण मोठे असो, गावाचे सरपंच असो, नेता असो किंवा तुमचे भाऊ किती पण शिकलेले असो, किती ते किती अर्निंग करत असो, तुमचे हजबंड कितीही मोठ्या लेवलवर असो, पण फायनान्शियली तुम्हाला इंडिपेंडंट राहायला हवं.
हं. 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 हं, हं.
म्हणून माझी रिक्वेस्ट आहे, बिझनेस लहान करा किंवा मोठा, पण स्वतःचा करा. हो, जॉब is easy, कारण की महिन्याच्या शेवटी अमाऊंट अकाउंटमध्ये पैसे तर येऊन जातात, पण त्याच्यामध्ये एक लिमिट असते सर, एक लिमिटेड पैसा येतो आणि
हं, हं. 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 अनलिमिटेड कमवायचं असेल तर व्यवसायच करायला लागेल.
व्यवसाय करावा लागेल.
हं.
आणि समजा हा हा बिझनेस तुम्ही ऑटोवर लावू शकतात. ऑटोवर म्हणजे आज जर तुम्ही नाही गेले तरी तुमचे स्टाफ मेंबर तुम्हाला कमवून देतील, राईट?
हं, हं.
पण जॉबवर जर तुम्ही एक दिवस नाही गेले ना, तर तुम्हाला पैसे नाही मिळणार. म्हणजे ते लाईफ टाईम आपल्याला करावं लागतं.
बरोबर.
म्हणून जॉब हे स्टेबल नाही, बिझनेस स्टेबल आहे.
हं. ठीक आहे मॅम. तर मॅडम, तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला सांगितलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you very much,
आणि चा- तुम्हाला जर अजून यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंका मिळतील किंवा एक क्लिक करा, तुम्हाला ते नक्की यांच्या व्हिडिओ बघा. अ, कुर्ते ज्या असतील, त्यानंतर साड्याच्या व्हरायटीज आहेत, त्यानंतर मेन्स वेअर आहे, ते सगळं पूर्णपणे तुम्ही यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही कापड उद्योग करणार असाल तर तुम्हाला चॅनलकडून शुभेच्छा. आणि तुम्हाला यांच्याकडून जर काय वस्तू खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. Thank you so much. धन्यवाद.
thank you, thank you very much.
Great Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ लवकर पाहता येतील. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.